या सिरियलमध्ये तन्वी तुझ्या सोबत आहे आणि तन्वी सोबत बहुतेक तू पहिल्यांदाच काम करतो आहे, तर तुझ्यासोबतचा अनुभव कसा आहे?
हम्म. अ, खूप मस्त अनुभव आहे. म्हणजे अ, आपण म्हणतो की एक डेली सोपला ना कधी पण अ, एक चौदा चौदा पंधरा पंधरा तास सुरुवातीला तर खरंच गरज असते की पंधरा पंधरा तास आपण सेटवरच असतो, तिथे काम करत असतो. खूप हेक्टिक असतं. जसं की आम्ही गेले दहा बारा दिवस शूट करतोय की रात्री अ, एक दोन वाजता पॅक होतोय, परत सकाळी आठ नऊ वाजताचा कॉल टाइम असतो आणि पुन्हा दिवसभर वगैरे त्या ह्याच्यामध्ये. सो बऱ्याच वेळा ना अ, आपण फिजिकली थकतो, मेंटली थकतो फिजिकली म्हणण्यापेक्षा जास्त, कारण प्रत्येक सीन वेगळा असतो, प्रत्येक सीन मध्ये इमोशन्स इमोट करत असतो. सो ह्या सगळ्या याच्यामध्ये अ, आपला को आर्टिस्ट वगैरे ना तितकं कोऑपरेटिव्ह, तितकं छान सगळं हँडल करणारा किंवा तितक्याच एनर्जीने काम करणारा असला पाहिजे. आणि तन्वी त्यापैकी एक आहे. ती खरंच खूप एनर्जेटिक आहे, अशी खूप पॉझिटिव्ह आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, ती शोला घेऊन अशी खूप पॉझिटिव्ह आहे, प्रोजेक्टला घेऊन की खूप छान होणार आहे, खूप छान होत आहे, खूप मस्त होणार आहे, हिट होणार आहे वगैरे अशा. तर ऑटोमॅटिकली ना ती ती पॉझिटिव्ह वाईब आपल्यापर्यंत पोहोचते आणि छान अ, आपण मग ते असं होतं की हा यार खरंच काहीतरी छान होणार आहे. आणि बाकी काम आहे, या सगळ्या गोष्टी आहेत, त्यातून ते गिव्ह अँड टेक आहे, या सगळ्याच गोष्टी आहेत. तर खूप मला तरी खूप मजा येते तन्वीसोबत काम करताना.
आतापर्यंत तुमच्या मी जितकं रिसर्च केलं तुमच्या डिरेक्टरांचं नाव अजूनपर्यंत समोर आलेलं नाही आहे, तर या शोचं डायरेक्शन कोण करत आहे आणि स्टोरी वगैरे बद्दल थोडंसं सांग.
ओके. येस, सगळ्यात महत्वाचं आयरिस प्रोडक्शन आहे. अ, विद्याधर पाठारे हे अ, ह्या शोचे प्रोड्युसर आहेत. अ, त्यांच्यासोबत ही माझी चौथी सिरियल आहे. म्हणजे देवयानी होती, मग लव लग्न लोचा, आम्ही दोघे आणि आता भाग्य दिले तू मला, ही हा चौथा शो मी सलग त्यांच्यासोबत करतोय. सो शोचे डिरेक्टर आहेत वैभव चिंचाळकर सर आणि अ, सागर खेव. अ, तुम्ही ओळखत असालच, पुष्पक विमान वगैरे वैभव सरांनी डिरेक्ट केली आहे फिल्म. सो खूप कमाल डिरेक्टर आहेत.
हो,
खूप शिकायला मिळतात गोष्टी दोघांकडूनही. अ, कसं कॅरेक्टर उभं करायचं, कुठल्या गोष्टी करायच्या, कुठल्या गोष्टी करायच्या नाहीत, हे सगळ्यात महत्वाचं आहे. सो राजवर्धन उभा करताना अ, एक आपण किती नाही म्हटलं तरी ग- कुठेतरी अ, आपण कितीही आपलं एक एखादा वेगळं कॅरेक्टर प्ले करत असताना सेव्हन्टी पर्सेंट हे आपण आपलेच असतो. सो थर्टी पर्सेंट चेंज करता येईल, अ, लोकांना ते वेगळं कॅरेक्टर दिसेल. अ, यात वैभव सरांची खरंच खूप हेल्प होते. अ, खूप मजा येते त्यांच्यासोबत काम करताना. आणि ब- या सगळ्या याच्यामध्ये स्टोरी कुठेतरी जाऊन अ, एक संस्कृतीची कास अ, धरणारी आहे. एकाला एक खूप मुलगा जो टेक्नोसॅव्ही आहे.
हॅशटॅग मला खूप जास्त आवडला आहे. तो जो सांस्कृतिक तू जो हॅशटॅग तुमचा जो वापरला आहे संस्कृती आणि नाविन्य, मला खूप जास्त आवडलं ऍक्च्युली, आणि ते आपल्या दर्शकांना पण खूप जास्त आवडलं आहे, कारण की लोक आजकाल खूप जास्त अपडेट होत चालले आहे आणि जुन्या गोष्टी विसरा विसरायला सुरुवात झाली आहे.
तो- हा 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 exact exactly exact
I think तसंच तुझं काहीतरी कॅरेक्टर आहे की तू audio books वापरतो आणि तन्वीला I think पुस्तकं वाचायला आवडतात, तर आम्हाला खरंच बघायला.
right right हा एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
आणखी असं तुमचं शूटिंग सध्या कुठे सुरू आहे आणि सेटवरचं वातावरण कसं असतं?
हा, शूटिंग सध्या आम्ही ठाण्याला आउटडोअर वगैरे जेव्हा शूट करायचं आहे आम्हाला किंवा तन्वीचं माहेरचं माहेरचं घर वगैरे दाखवलंय, सो ते आम्ही ठाण्याला शूट करतोय पानखंड्याला. आणि जो जे माझं घर दाखवलंय ते आम्ही अंधेरीला शूट करतोय ब्रुक स्टुडिओला. सो खूप एकतर ब्रुक स्टुडिओला मी जसं म्हटलं मगाशी आयरिस ते मी हा चौथा शो आहे, तसंच माझा ब्रुक स्टुडिओ मधला हा चौथा शो आहे, कारण मी जितके आयरिसचे शो केले ते सगळेच्या सगळे मी ब्रुक स्टुडिओला केले. सो ब्रुक सोबत एक वेगळं कनेक्शन आहे माझं, माझ्यासाठी खूप पॉझिटिव्ह जागा आहे. सो मज्जा येते खूप काम करताना इथे. आणि कुठेही बाहेर गेल्याचं किंवा एका नवीन जागेचा फील नाहीये, कारण मी इथे गेले आठ वर्ष काम करतोय. सो असं असं वाटतंय की पुन्हा एकदा माझ्या घरात आलो.
क्या बात आहे, बढिया. सगळेजण विचारतायत की आता सिरियलच करणार आहे की कधी आम्हाला मूवी मध्ये पण दिसणार म्हणून, तर काही तुझे येणारे चित्रपट वगैरे असतील, काही प्रोजेक्ट असतील तर त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना.
नाही नाही ऑफकोर्स तसा प्र नाही इच्छा राईट नाही ब इच्छा ऑफकोर्स खूप आहे. मध्यंतरी काही एक दोन प्रोजेक्ट होणार होते, पण आपण बघितलं की पॅन्डेमिक मध्ये वगैरे या सगळ्याच गोष्टी झाल्या, मग फिल्म्स बंद झाल्या होत्या, तितक्या होत नव्हत्या, त्याच्या आत्ता कुठे जाऊन सुरू झाल्या. पण त्यासाठी प्रयत्नही चालले होते, पण तितक्यात हा इतका खूप छान प्रोजेक्ट आला माझ्यासमोर आणि मग त्याला मी नाही म्हणू शकलो नाही. पुढे जाऊन ऑफकोर्स मला असं वाटतंय की नक्कीच मलाही इच्छा आहे, मी कधी ना कधी करणारच आहे, तर नक्कीच तुम्हाला फिल्म्समध्ये वगैरे दिसेल. सध्या तरी नाहीये, कारण सिरियलसाठी तुम्ही एक तीस दिवसांची कमिटमेंट असते. सो त्या आणि मला असं आवडत नाही कुठेतरी ऍडजस्टमेंट ऍडजस्टमेंट करून हे करूया मग तेही करूया तेही करूया. सो सध्या मी ह्या प्रोजेक्टला कमिटेड आहे, पण पुढे मागे नक्की तुम तुम्हाला फिल्म थ्रू भेटायला येईल.
तुझे लव लग्न लोचाचे पण सगळ्यात जास्त फॅन्स इथे जोडले आहेत, ते पण म्हणत आहेत की ते कॅरेक्टर छान होतं, ते भरपूर कमेंट्स येत आहेत खाली.
Thank you thank you. नाही आताही मी एखादी पोस्ट टाकली, हो एखादी पोस्ट टाकली, एखादी लव लग्न लोचाची फॅनने शेअर केलेली स्टोरी शेअर केली, तर अजूनही मला दिवसभरात एक शंभर दीडशे मेसेजेस असतात की सीझन टू कधी आणणार आहात म्हणून तुम्ही. आम्ही जसं मी लास्ट एका लाईव्हला म्हटलं होतं, आठ नऊ महिन्यांपूर्वी एक लाईव्ह केला होता तेव्हा, की आमचे खरंच प्रयत्न सुरू आहेत की लव लग्न लोचा सिरीज मध्ये आणण्यासाठी, पण अर्थात काही फिनान्शियल गोष्टी असतात, काही कमर्शियल गोष्टी असतात, सो त्या गोष्टींमध्ये थोडंसं अडकल्या आहेत गोष्टी, पण होप सो पुढे मागे नक्की पुन्हा एकदा लव लग्न लोचा एका नवीन सीझन मध्ये तुमच्या समोर घेऊन यायला आवडेल.
तेच, आणि इथे सगळ्या तुझ्या फॅन्सचा मेसेज येतोय की तू त्यांना रिप्लाय करतो त्यासाठी thank you.
Thank you so much, thank you so much. खरं तर मी रिप्लाय मला करायला खूप आवडतात फॅन्सना, कारण तुम्ही बघता आहात माझ्या माझा प्रत्येक प्रोजेक्ट, माझा प्रत्येक शो, म्हणूनच आज मी इथे बसलोय, माझा लाईव्ह इंटरव्ह्यू घेतला जातोय. त्यामुळे तुम्ही असंच माझ्यावरती प्लीज असंच प्रेम करता, इनफॅक्ट मी म्हणेन याही पेक्षा जास्त प्रेम करता.
बरोबर आहे. निवेदिता ताईंसोबत काम करण्याचा अनुभव कसा आहे? म्हणजे निवेदिता ताई एक ज्येष्ठ अभिनेत्री आहेत आणि त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव आम्हाला नक्कीच जाणून घ्यायला आवडेल.
नाही खरंच खूप खूप छान एक्सपिरियन्स आहे. म्हणजे काय होतं की आपण एका एवढ्या एक्सपिरियन्स्ड ऍक्टर सोबत काम करताना ना बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात की भाषेवर कसं काम झालं पाहिजे, पॉझेसवर कसं काम झालं पाहिजे, कॅरेक्टरवर कसं वर्कआउट केलं गेलं पाहिजे. म्हणजे आता कालचाच एक किस्सा मी तुम्हाला सांगू शकतो की मी जस्ट आलो, म्हणजे माझा जरा लेट कॉल टाइम होतो, मी आलो आणि मला आमचा मेकअप दादा सांगत आले की मॅमनी बोलावलंय मेकअप रूम. मी गेलो मेकअप रूम मध्ये, तर त्या स्वतःहून मला म्हणाल्या की आपण जर रिडिंग करूयात, आपला पहिलाच सीन एकत्र, मोठा सीन एकत्र आहे, सो मला असं वाटतं की आपण एक चार पाच वेळा एकत्र दोघांनी वाचूयात, म्हणजे दोघांचे टोन्स काय आहेत किंवा काय आहेत, कुठे पॉझेस वर्कआउट करणं आहे, या गोष्टी कळतील आपल्याला नक्की. सो तिथे जाऊन आम्ही प्रॉपर रिडिंग केली दोघांनी वीस पंचवीस मिनिटं, सगळ्या गोष्टी काही मधले बारकावे आहेत ते जाणून घेतले. सो हा एक फरक पडतो जेव्हा इतक्या चांगल्या आर्टिस्ट बरोबर तुम्ही काम करता, आपल्यालाही मग वेगळं काहीतरी विचार करायला खतपाणी मिळतं आपल्या डोक्याला की बाबा हे हे असा विचार केला पाहिजे, हे असं आहे, हे असं आहे. सो खरंच खूप मस्त एक्सपिरियन्स आहे आणि उलट मी खूप आता पॉझिटिव्ह आहे की अशा एवढ्या मोठ्या ऍक्टर सोबत मला काम करायला मिळतं आता, याच्या पुढे मी काम करणार आहे पुढचे काही वर्ष. सो बऱ्याच गोष्टी मला शिकायला मिळतात.
इथे एक ड्रीम गर्ल म्हणून जॉईन झालाय कोणीतरी, तिचं म्हणणं आहे की एनी फॅन मुवमेंट, तुझ्या आयुष्यात घडलेली एनी फॅन मुवमेंट तू इथे शेअर कर.
हो नाही, खूप आहेत अशा अशा फॅन मुवमेंट वगैरे की त्यापैकी मी एक सांगू शकतो की मला ना एक फोन आला होता की असं असं आहे म्हणून तुमचा बर्थडे आहे सिक्स्टीन्थ ऑगस्टला वगैरे, तर तुमचा ऍड्रेस द्या वगैरे. तर मी म्हटलं होतं नाही ऍड्रेस वगैरे नाही, thanks तुम्ही इन्क्वायरी केली वगैरे सगळं. पहिला शो होता माझा तेव्हा अगदीच देवयानी, आणि मी काही दिला नव्हतं, मी काही शेअर केलं नाही. पण त्या फॅनने कुठून माझा ऍड्रेस शोधून काढला, सगळ्या गोष्टी केल्या आणि माझ्या बर्थडेच्या दिवशी खास कोल्हापूरवरून कोल्हापुरी शर्ट, ते एक जसा कोल्हापुरी एक पेहराव असतो तसा एक प्लस कोल्हापुरी वगैरे असं कोल्हापुरी वगैरे असं सगळं मला पाठवलं होतं बर्थडेच्या दिवशी. सो असे का बऱ्याच फॅन मुवमेंट्स आहेत. रस्त्यात कोणी भेटलं की एक लहान मुलगी भेटली होती आणि ती लव लग्नाच्या नंतर भेटली आणि तिने मला असं बघितलं आणि ती अशी एकदम शॉक झाली की इथे समोर आला म्हणून. सो असं खूप छान वाटतं की लोक इतकं प्रेम करतात ते.
खरंच फॅन मुवमेंट खरंच म्हणजे आपण एक स्टार झाल्यानंतर म्हणजे एक तू खूप डाऊन टू अर्थ स्टार आहे मला माहिती आहे, मुळात सगळ्या फॅन्सशी तू कनेक्ट असतो, सोशल मीडियावर कनेक्ट असतो, I know very well.
<laughs>
बाकी तुझ्या नवीन सिरियलसाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि आम्हाला राजला पाहायला खूप जास्त आवडणार आहे.
Thank you so much.
आणखी आपल्या जाता जाता एक शेवटचं आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील तुझ्या नवीन सिरियल बद्दल?
Yes yes. सगळ्यात महत्वाचं, हो येस, सगळ्यात महत्वाचं letsupp मराठीचे तुझे खूप मनापासून आभार की तुझ्यामुळे मी इतक्या लोकांस समोर जाऊ शकलो, त्यांच्याशी बोलू शकलो. आणि दुसरी म्हणजे सगळ्यात आता हे हे खूप ठिकाणी मला बोलावं लागणार नाही, जे मी आता बोलतोच आहे गेले काही दिवस, की येत्या चार तारखेपासून म्हणजे चार एप्रिलला सोमवार ते शनिवार रात्री साडे नऊ वाजता प्लीज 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 भाग्य दिले तू मला ही सिरियल बघा. खूप छान कास्ट आहे, खूप छान स्टोरी आहे, कारण आपल्या मराठीमध्ये स्टोरी हा हिरो असतो, कंटेंट हा हिरो असतो कुठल्याही प्रोजेक्टचा. सो ते इथे असणार आहे. तुम तुम्ही हा प्रोजेक्ट पाहिला तरच आम्ही अजून आम्हाला पुढे काम करण्याची स्फूर्ती मिळणार आहे. सो प्लीज बघा आणि तुमच्या खऱ्या रिॲक्शन कळवा. तुम्हाला आवडलाय आवडला सांगा, नाही आवडला नाही आवडला सांगा. सो आम्हाला पुढे इम्प्रूव्ह करता येईल अजून. सो प्लीज बघा आणि भेटू चार तारखेला. आणि सोमवार ते शनिवार तर आता तुमच्या भेटीला असणारच आहे.
आपण परत letsupp marathi सोबत लाईव्ह करू आणि मेक शुअर त्यावेळेस आपलं नेटवर्क कनेक्शन खूप छान राहील.
नक्की. हो, येस येस, आपण एक प्रॉपर प्लॅन करू.
यावेळेस आपल्या दर्शकांना खूप जास्त नेटवर्कमुळे त्रास झाला आहे, त्यासाठी खरं मी लेट्सअपच्या वतीने माफी मागते.
हा, हो, नेटवर्कमुळे त्रास झाला आणि थांबावंही लागलं त्यांना. येस येस, मी सॉरी म्हणतो सर, खूप थांबावं लागलं आणि हे सगळे इश्यूज झाले. पण नक्की पुढचं एक लाईव्ह टेलिकास्ट नंतर एखाद दोन आठवड्यांनी आपण ते लाईव्ह करूया छान. तोपर्यंत तुम्ही आम्हाला सांगाल की शो तुम्हाला कसा वाटतोय, काय होतोय, आणि तेव्हा एक छान प्लॅन करून लाईव्ह करू आपण.
संस्कृती आणि लावण्याची जोड घेऊन एक marathi सिरियल तुमच्या सर्वांच्या भेटीला येत आहे. त्यामध्ये विवेक आहे, तन्वी आहे, निवेदिता ताई आहे. तुम्ही सगळ्यांनी ती सिरियल बघावी अशी विवेक आणि माझी दोघांची पण इच्छा आहे.
Yes, thank you.
तर विवेक, लवकरच आपण भेटूया परत.
येस, नक्कीच नक्कीच.
आणि तू प्रॉमिस केला आहे मराठीला आणि
आपण मी आत्ताच तुम्हाला कमिट करतो की पुढच्या, हो नाही, मी आत्ताच कमिट करतो तुम्हाला की पुढच्या दोन ते तीन आठवड्यांनी आपण एक प्रॉपर प्लॅन हे करू, आपण लाईव्ह करूया, प्रॉपर प्लॅनिंगने जाऊया आता.
लाईव्ह करू. आणि आणि त्यावेळेस तुझ्या
सो तुम्हाला हे असे काहीच प्रॉब्लेम्स येणार.
आणि त्यावेळेस तुझ्यासोबत निवेदिता ताई आणि तन्वी पण असणार असंही तू सांग.
Of course of course, yes yes yes. ते तेव्हा नक्कीच. आता मी निवेदिता मॅमची कमिटमेंट नाही देऊ शकत, कारण त्या कधी असतात नसतात मला माहित नाही, पण मी त्यांच्याशी बोलेन ऑफकोर्स. आणि तन्वी पण असेल, मी तन्वीशी बोलेन. मी तिघही असू for sure.
चलो, ऑल the best तुझ्या नवीन सिरियलसाठी. खूप खूप शुभेच्छा letsupp मराठीकडून आणि आपल्या सर्व दर्शकांकडून.
Thank you so much, thank you so much, thank you, thank you,
परत भेटू इथेच. Thank you, thank you so much all to join us.
thank you.
लवकरच आपण विवेक सोबत परत गप्पा मारणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा letsupp marathi.